नमस्कार, मी स्वप्नील जोशी.
तुमच्या पहिल्या श्वासापासून ते तुमच्या प्रत्येक पावलांसोबत. तुमचे शहर दिवसेंदिवस चांगले बनवण्याकरिता बृहन्मुंबई महानगरपालिका सदैव तुमच्यासोबत आहे. तुमचा मालमत्ता कर वेळेवर भरणे हे केवळ कर्तव्य असून जबाबदारी आहे. माय BMC ॲपचा वापर करून तुम्ही ऑनलाईन पेमेंट तुमच्या डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा UPIच्या मार्फत करू शकता किंवा तुमच्या जवळच्या वॉर्ड ऑफिसला CFC विभागात सकाळी 8 ते संध्याकाळी 8 या वेळेत भेट द्या. अगदी शनिवार रविवार सुद्धा. जन्मापासून ते पुढे सतत BMC तुमचा प्रत्येक दिवस चांगला बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही फक्त तुमचा कर नियोजित तारखेपूर्वी भरा, दंड टाळा.
चला, एक असं शहर बनवूया ज्याचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान वाटेल. तुमचा मालमत्ता कर आजच भरा. आपली मुंबई, सुंदर मुंबई.